यावेळेस मी कारभाऱ्यांना स्पष्ट सांगितलं होतं, जर कोणी रुसलं फुगलं तर मी अजिबात कोणाला मनवत बसणार नाही. नमस्कार मंडळी, रामराम. यूट्यूब इव्हेंटसाठी आम्हाला मुंबईला जायचं होतं आणि मुंबईमध्ये सगळीकडेच पाहुणे आहेत. दरवेळेस गेले की त्यांचं असतं, आमच्याकडे नाही आली, आमच्याकडे नाही आली, आता तू तर मोठी झाली, आमच्याकडे येणारच नाही, असं तसं. पण यावेळेस जमेल त्या त्या पाहुण्यांकडे जाऊन आले, बाकीचे रुसले आणि आता त्यांचा रुसवा पण मी मनवत नाही बसणार. नेक्स्ट टाईम जाईल तर त्यांच्याकडे एक चक्कर मारून येईल. तर मी यूट्यूब इव्हेंटसाठी आले आणि बघा इथे थोडी वाट बघावी लागली, कारण खूप सारे लोक आले होते, म्हणजे भरपूर क्रिएटर होते आणि सगळ्यांना ते बँड दिले होते, ते बँड बघूनच आत सोडणार होते. तर मी इथे आतमध्ये पोहोचले आणि तुम्ही बघू शकता स्टेडियम भरगच्च भरलेलं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर तर वा, काय जबरदस्त व्ह्यू होता. म्हणजे सगळे यूट्यूबर फक्त कॅमेरे काढून बसले होते आणि सगळं शूट घेण्याचा प्रयत्न करत होते. खूप सारे मोठे मोठे सेलिब्रिटी आले. एवढ्या सगळ्या क्रिएटर्सना बघून खूप मस्त वाटलं आणि खूप मोठे मोठे क्रिएटर होते, ज्यांचे मी व्हिडिओ नेहमी बघत असते, त्यांनासुद्धा भेटून खूप छान वाटलं. तर इथे काही गेम ठेवल्या होत्या, त्यासुद्धा मी खेळले. आणि हे बघा, यूट्यूब फॅन फेस्टचा जो फॅन आहे तो घेऊन मी फोटो काढले. या सगळ्यामध्ये मला माझ्या फेवरेट क्रिएटर भेटला. ह्या हिंदी क्रिएटर आहे आणि कोण कोण ओळखतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. टाटा.